नाशिकमध्ये आंदोलन सुरू झालं, त्या आंदोलनाला देखील महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात जे सुशिक्षित तरुण होते, जे पात्रताधारक तरुण होते, यांनी आंदोलनाला सुरुवात केली आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात त्या आंदोलनाला धार देण्यासाठी आपल्या सुरगाणा तालुक्यातील माननीय जीवा पांडू गावित यांनी ज्यावेळेस त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि त्यांच्या ही बाब लक्षात आली की हे मुलं मागील महिन्याभरापासून आंदोलन करतायत, मात्र सरकार या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही, म्हणून त्यांनी जे आंदोलन केलं आणि त्यासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी बांधवांना विनंती केली की सर्वांनी रस्त्यावर उतरा आणि रस्त्यावर उतरून या सरकारच्या निषेधार्थ आंदोलन करा, असं ज्यावेळी त्यांनी आवाहन केलं त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलनाला सुरुवात झाली. आणि त्यानंतर स्वतः जे पी गावित साहेब यांनी नाशिक या ठिकाणी ज्यावेळेस आमरण उपोषणाला सुरुवात केली त्यानंतर महाराष्ट्र शासनाला जाग आली आणि त्यांनी खडबडून एकनाथ शिंदे साहेब यांनी जाहीर केलं की आम्ही काही दिवसात ही भरती या ठिकाणी करणार आहोत आणि त्यानंतर त्या भरतीला सुरुवात झाली. अशा या आंदोलनाचे प्रणेते जीवा पांडू गावित साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी बिरसा मुंडा कला पथक यांच्या वतीने आपण केलेल्या समाजाच्या कार्याबद्दल या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जात आहे. तरी मी गावित साहेबांना विनंती करतो, कृपया त्यांनी मंचावरती येऊन या ठिकाणी भगवान बिरसा मुंडा कला पथक यांच्या वतीनं आपला सन्मान या ठिकाणी होत आहे. तरी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती येऊन हे सन्मान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. तरी या ठिकाणी उपस्थित असलेले गावित साहेब यांनी कृपया मंचावरती या ठिकाणी.
महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये साजरी होत असताना आज वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळे आदिवासींचे जे कलाकृती आहे ती जनतेसमोर दाखवली जाते आणि म्हणून आज बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्त इथं उपस्थित असलेले आपले आदिवासींचे नेते राम चौरे साहेब, त्याचबरोबर गायकवाड साहेब, शीतलताई आणि उपस्थित सर्व आपले आदिवासींचे नेतेगण आणि आपल्या त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व आदिवासी बंधू बहिणींनो, मित्रांनो, आपली संस्कृती जपणं हे खरं तर आपल्या आपल्या जमातीचं काम आहे.
आतापर्यंत आदिवासींच्या बाबतीत अत्यंत म्हणजे पाठीमागे असलेली ही आदिवासींची संस्कृती आतापर्यंत कोणी उजेडात आणली नव्हती. राघोजी भांगरे असेल, तंट्या मामा असेल किंवा खाज्या नाईक असेल, हे सगळे जे सगळे इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले, त्यांना कोणाला फाशी दिले, कोणाला जेलमध्ये टाकलं, परंतु इंग्रजांनी ह्या क्रांतिकारकाबद्दल कुठेही काही अवाक्षर लिहिलेलं नाही. आणि हे जे काही बामण लोक आहेत, तर आपली आपला इतिहास हा बामणाने मुद्दाम होऊन कधी खरा लिहिलेला नाही. आपले सगळे क्रांतिकारक इंग्रजांच्या विरोधामध्ये लढले. राघोजी भांगरे असेल किंवा आपले तंट्या भील असेल, बिरसा मुंडा असतील, हे सगळे ते सगळे इंग्रजांच्या विरोधात लढले. आदिवासींचा हक्क आदिवासींना मिळवून देण्यासाठी लढले, पण हे सगळे चोर ठरवले. आणि तसाच इतिहास आतापर्यंत ऐकत होतो. परंतु स्वातंत्र्याच्या नंतर आपले आदिवासी जे ज्ञानी लोक होते त्यांनी आदिवासींचा मूळ इतिहास झाला. पण सुरगाणा, पेठ, दिंडोरी ह्या ठिकाणी शाळा पण बंद केल्या. सुरगाणा आणि पेठला तर तहसील ऑफिसला कुलूप लावून दिलं, बीडीओच्या ऑफिसला कुलूप लावून दिलं. तर जी ऑफिस गरिबांसाठी तिथं आणलेली आहे त्या ऑफिसाचा जर उपयोग होत नसेल, आदिवासींना त्याचा फायदा होत नसेल, त्या ऑफिसचा आम्हाला काही उपयोग नाही. त्यामुळं ती ऑफिस पण बंद केली. पण त्यांना आपल्या ज्याने कुलूप लावलं त्याच्यावर केस देण्याची सुद्धा तहसीलदारला हिंमत झाली नाही. आणि म्हणून मित्रांनो, जेव्हा एकजूट होते त्यावेळेस कुठलंही सरकार टिकू शकत नाही. आणि म्हणून कळवणमध्ये मात्र आपलं हे आंदोलन बाजूला म्हणजे आपलं चिरडून टाकण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न होते आणि थोड्याफार प्रमाणात आपलं ते आंदोलन त्यांनी जवळजवळ बाजूलाच केलं होतं. परंतु महाराष्ट्रामध्ये जे आदिवासी राहतात त्या आदिवासींनी जेव्हा रस्ता रोकोचा म्हणजे सरकार तरी अजून काही हलायला तयार नाही. आणि म्हणून आपण सबंध महाराष्ट्राच्या आदिवासींना तिथं मुंबईला, आपल्या नाशिकला कुठली पत्रिका काढली नाही, फक्त व्हॉट्सअप संबंध महाराष्ट्रातून दीड ते पावणे दोन लाख आदिवासी माणसं ही नाशिकला चालून आली आणि मग सरकारचे डोळे उघडले की तुम्ही आमच्याशी बोलायला या. आणि त्या एकोणतीस तारखेला आपण गेलो, चर्चा झाली. एकनाथ शिंदेने सांगितलं की आम्ही तुमचे हे प्रश्न आम्ही मान्य करतोय आणि ह्या मुलांच्या नोकऱ्या आम्ही ताबडतोब द्यायला लावतोय. कविता राऊतला सुद्धा आतापर्यंत गरगर फिरवलं होतं, परंतु आपल्या मोर्चामुळं तिला पण नोकरी लावलं, परंतु तिला प्रांताचा दर्जा दिला नाही. बाकीचे जे काही होते त्यांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या दिल्या, पण आदिवासी कविता राऊत तिला मात्र एवढा पराक्रम करूनही नोकरी दिली नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज खरी गरज आहे ती सरकारच्या कडून आदिवासींना न्याय मिळवून देणं ही काळाची गरज आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही जे काही आंदोलन केलं, आपण पाहिलं की ज्या मुलांना नोकरी दिली त्या मुलांना फक्त सोळाशे सोळा हजार रुपयावरती फिक्स याच्या मानधनावरती ही नोकरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर अकरा महिन्याच्या कराराने दिली. परंतु काही असेल एक थोडं पाऊल आपण पुढे गेलेलो आहोत. त्या मुलांना जवळजवळ आपल्या जिल्ह्यामध्ये साडेचार हजार लोकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत. आणि आंदोलन हे इथपर्यंत थांबणार नाही, आपल्याला अजून पुढे तयारी करावी लागेल. कारण आपल्या जे काही या बिगर आदिवासीने बळकावलेल्या नोकऱ्या होत्या त्याच्यावरून सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की हे सगळे ते सगळे बोगस आदिवासी काढून आणि त्या ठिकाणी अस्सल आदिवासी जे तरुण आहेत ते भरले पाहिजेत, असा आदेश दिल्यानंतर महाराष्ट्र सरकारने त्यांना काढलं, परंतु काढून त्याला शिक्षा वगैरे केली नाही. तर हे केला की हे लोक आता जातील कुठं, म्हणून महाराष्ट्राच्या इतर सेवेमध्ये त्यांना समाविष्ट केलं. परंतु ज्या जागेवर ते काढले त्या जागा अजूनही रिकाम्या आहेत. त्या जागेवरती आपण म्हणतोय की आदिवासींची जे पात्र उमेदवार आहेत, मुली असतील मुलं असतील, त्या पात्र उमेदवारांना त्या जागेवरती भरलं पाहिजे, परंतु सरकार ते करायला तयार नाही. आणि म्हणून आदिवासींना एकदा अजून पुन्हा एकजूट मध्ये आलं पाहिजे, एकजूट केली पाहिजे आणि सर्व ताकदीनिशी ह्या सरकारच्या बरोबर हात म्हणजे लढाई केली पाहिजे. आणि आपल्या जवळजवळ एक लाख सदतीस हजार पाचशे नोकऱ्या ह्या रिकाम्या झालेल्या आहेत, जागा आहेत आणि आपले तरुणही आहेत, परंतु सरकार त्या जागा भरायला आणि आपल्या तरुणांना काम द्यायला सरकार तयार नाही. आणि म्हणून मित्रांनो, आज आपल्या बिरसा मुंडांच्या स्मृ आपल्या जयंतीनिमित्त आपण इथं ठिकठिकाणी एकत्र येतोय, पण एकत्र आल्याबरोबरच लक्षात घेतलं पाहिजे, निव्वळ आपण करमणूक करून घरी जाण्याऐवजी आपले जे मुलं शिकलेले आहेत किंवा शिकणारे आहेत त्यांना भविष्य काय आहे तो विचार केला. शिकलेल्या मुलांना सरकारने नोकरी दिली पाहिजे. नोकरी आपल्या आहे ती सरकारने तो हक्क डावलता न डावलता आपला हक्क आपल्याला दिला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना सांगेल, फक्त पेसा भरती हाच फक्त पेसाचा उद्देश नाही आहे. अनुसूची पाच आणि अनुसूची सहा याच्यामध्ये आदिवासींचा सर्वांगीण विकास करण्यासाठी योजना टाकलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेमध्ये हे शेड्यूल पाच आणि शेड्यूल सहा हे त्यांनी आपल्या खास आदिवासींच्या प्रगतीसाठी लिहिलेले आहेत, परंतु सरकार ते पाळत नाही. इथं जो पेसाचा क्षेत्र आहे, जो आदिवासी भाग आहे, त्याच्यासाठी खास योजना टाकलेल्या आहेत, पण त्या योजना लोकांना पण सांगितल्या जात नाही आणि सरकार त्या पाळायला तयार नाही. आणि म्हणून येत्या काळामध्ये आपल्याला ह्या योजना प्रत्येक आदिवासींच्या घरापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या आदिवासी संघटनांना राहील. आणि त्याचं नेतृत्व जसं रामचंद्र आहेत, बागुल सर गेले, आपले गायकवाड साहेब आहेत, त्याचबरोबर के के आपले गांगुर्डे आहेत, शीतलताई आहेत. आपल्याला सगळं आदिवासी एकत्र करावं लागेल. आणि ह्या ज्या आपल्या हक्काच्या सवलती आहेत, हक्काचे हक्काच्या नोकऱ्या आहेत, त्या सरकारकडून त्यांच्या गतीला पकडून आपल्या मुलांना ऑर्डर घ्यावी लागेल. आणि हे जेव्हा आपण करू तेव्हा आपल्याला कुठेतरी समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा जागा मिळेल. आणि म्हणून सगळ्यांना माझी विनंती आहे, बिरसा मुंडांच्या क्रांतिकारक बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त इथं जमलेले सगळे आपले आदिवासी बांधव आपण लक्षात घेतलं पाहिजे की ह्या जयंतीचा निमित्त करून संबंध आपला आदिवासी एकत्र करण्याचं काम आपण केलं पाहिजे. कारण हे दुसरे लोक, सत्तेवर असलेले लोक हे आपल्याला एकत्र येऊ देणार नाही. आणि म्हणून जेव्हा समाज एकत्र येतोय त्यावेळेस कुठलीही सत्ता त्याला पराभूत करू शकत नाही. त्याचे म्हणणे ऐकावे लागते, त्यांच्या मागण्या मान्य करावे लागतात. हे आपण अनेक वेळेस लढ्यातून सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता आपल्याला एवढंच सांगेल की आज बिरसा मुंडा जयंतीच्या निमित्त आपण जे जमलेलो आहोत, आपण इथून करमणुकीबरोबरच आदिवासींना एक करण्याचं काम आपण घराघरामध्ये जाऊन केलं पाहिजे. आपल्या आदिवासींमध्ये सुद्धा आदिवासीच्या विरोधामध्ये काम करणारे लोक आहेत, सत्ता त्यांच्या हातामध्ये होती. आपले झिरवाळ साहेब सुद्धा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष होते, त्यांच्या अधिकारामध्ये आपल्या लोकांना, आपल्या तरुणांना ह्या नोकऱ्या देऊ शकत होते, परंतु इकडे गोड बोलायचं, तिकडे जाऊन सरकारबरोबर सामील राहायचं, त्यांनी लांबवत नेलं. आणि आज आपल्याला दिसलं की शेवटच्या घटकेला काहीतरी आम्ही करतोय म्हणून त्या जाळीमध्ये उड्या मारल्या.
आता उड्या मारण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु ते केलं. आपले हे सगळे हाजरा लावायला होते, परंतु आदिवासीचा खरा प्रश्न ज्या सरकारच्या विरुद्ध लढायला पाहिजे ते केलं नाही. आणि म्हणून मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अशा प्रकारचे जे आदिवासींची बाजू घेणारे, आदिवासींसाठी लढणारे असे लोक जाणं फार महत्वाची गोष्ट आहे. कारण आपल्याला वाटतंय कोणी आमदार दिला दिला निवडून तरी तो तेच करतोय, असं होत नाही. तुम्ही एखादा चांगला आमदार पाठवला तर तो विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडेल, आपल्या बाजूचा विचार मांडेल, तिथं आपले हक्क काय आहेत ते सरकारकडून हिसकाटून घेऊन लोकांपर्यंत पोहोचवेल. परंतु असे काही लोक तिथं पाठवतोय आपण, ते फक्त त्यांचा स्वतःचा स्वार्थ पाहतात. ज्या जमातीमधून त्याला निवडलं जात आहे त्या जमातीलाही विसरून जातात. असे लोक आज पुन्हा अजून तयार आहेत, जाण्यासाठी तयार आहेत, परंतु आपल्याला ह्या लोकांना थांबवलं पाहिजे आणि आपल्याला काम करणारी माणसं ही पाठवली पाहिजेत. कारण आपण किती लढलो तरी सत्तेमध्ये सुद्धा काही आपली माणसं सहभागी झाली पाहिजेत. बाहेर आदिवासीची जनता रस्त्यावर लढेल तर विधानसभेमध्ये आदिवासीचा प्रतिनिधी विधानसभेमध्ये लढेल. दोघांचा लढा हा आत आणि बाहेर एकाच वेळेस झाला तर सरकारला आपले प्रश्न सोडवायला कुठल्याही प्रकारे मागे पुढे पाहावं लागणार नाही, त्यांना झक मारून सोडवावे लागतील, अशा प्रकारची माझी खात्री आहे. आणि म्हणून आपण आज संबंध महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हे जे काही बिरसा मुंडा जयंतीचा उत्सव साजरा करतोय याचा आपण पण महात्म्य लक्षात घेतलं पाहिजे की बिरसा मुंडांनी काय केलं, स्वतःचा प्राण दिला, आदिवासींसाठी दिला, लढता लढता फासावर गेले, त्याचा आदर्श घेऊन आपण काम केलं पाहिजे आणि आपले अधिकार, हक्क, आपल्या नोकऱ्या आणि आपल्या योजना ह्या आपल्या दारापर्यंत सरकारकडून हिसकाटून आणल्या पाहिजेत. ते सुद्धा एकजुटीच्या जोरावरती. तेव्हा मित्रांनो, इथं बरेचसे रसिकजन आहेत मुलांचा आणि इथं जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ते पाहण्यासाठी पण बरेच लोक इथं वाट पाहतात. तेव्हा तुमचा जास्त वेळ न घेता मी आपल्याला सगळ्यांना जय आदिवासी करतोय आणि मी आपल्या रजा घेतोय. जय आदिवासी, जय आदिवासी.